रस्त्याचा घोटाळा हा लोकांसमोर आणखी मध्यंतरी अध्यक्ष राहुल नावेकर यांच्याकडे देखील बैठक झाली की आपलं दिसते रस्ते आम्ही कधीपासून सांगतोय किंवा क्लोजिंग स्टेजला आणा क्लोजिंग स्टेजला आणा कारण खड्डेमुक्त तर झाले नाही पण तुमच्या खिशातले खड्डे भरून काढलेले त्यांचा खोटाडेपणा लोकांसमोर आला जो आम्ही वर्षान वर्ष पातळण्यासाठी ते पळाले ते दिसतं सगळ्यांना आणि एकच शिंदे जे बोलतात त्यांचा खोटाडेपणा हा लोकांसमोर आलाय ते सुद्धा पैसे जे वापरतात ते लोकांना फोडण्यासाठी वापरतात कधीतरी लोकांच्या हितासाठी करावं हा काही पहिला पाऊस नाहीये साधारणपणे पाच की सहा मेला पहिला पाऊस होऊन गेला मागच्या आठवड्यात देखील मला आठवतं पाऊस पडल्यावर अंधेरी सवे पूर्णपणे भरून गेला होता साकीनाक्याचे हाल झाले होते आज साधारणपणे आपण पाहतोय दक्षिण मुंबई असेल मध्य मुंबई असेल इथे जोरदार पाऊस आहे मेट्रो आचार्य यात्रे स्टेशन आत्ता आम्ही पाणी करण्याचा प्रयत्न केला मग आम्ही काही खालती गेलो नाही कारण काय नेमकं का पडते तिथे हे कळतच नाही आणि तिकडच्या तर सर्व्हिस बंद झाली मेट्रोने सांगितलं की सांडपाणी घुसलंय आणि प्रोटेक्शन वॉल कुठली आहे मग उद्घाटन कशाचं केलं तुम्ही दोन आठवड्यापूर्वी जे काही नाटक केलं ते कशासाठी केलं का घाई लावली होती तुम्ही तसंच ब्रिज कॅन्डीला आपण पाहतोय वॉर्डन रोडला कॉन्क्रीटचा रस्ता आत्ता कुठे झाला नाही त्याच्या बाजूचा रस्ता खचला आहे हिंद माता गेले दोन वर्ष इथे पाणी तुंबायचं नाही तसं पाहिलं गेलं तर वर्षान वर्ष आपण इथे यायचो सखोल हा पूर्ण परिसर आहे आणि पाणी तुंबायचं आधी प्रत्येक वर्षी आपल्याला वाटायचं पुढच्या वर्षी होणार नाही होणार नाही पण दोन हजार एकवीस साली जे आम्ही काम सुरू केलं बावीस पर्यंत ते पूर्ण करून हिंदमाता असेल गांधी मार्केट असेल इथे उर्मिला काही स्वतः आहेत त्या देखील नगरसेविकासानं त्यांनी पाहिलेलं आहे की गेले दोन तीन वर्ष हा पूर्ण परिसर पूरमुक्त होता मग नेमकं असं काय झालं की आत्ता आपण पाहतोय आपल्या मागे तर जनरेटर लावलं पण इथे पंपच लावले नाही जे इकडचे होते ते पंप दुसरीकडे नेले कशासाठी होते हे का म्हणून होते मुंबईचे हाल का होतं तसे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल गेले दोन वर्ष मी सातत्याने रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणत होतो मध्यंतरी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे देखील बैठक झाली पण कुठेही काही सुधारणा ना झाली नाही तातून मातून उत्तरं दिली गेली पण एकंदर आपण पाहतोय मुंबईचे हाल भाजपच्या हाती झालेले आहेत हे दिसतंय एकंदर मुंबई मुंबईची मान्सूनची तयारी काय होती हे आपल्याला दिसते रस्ते आम्ही कधीपासून सांगतोय की आता क्लोजिंग स्टेजला आणा क्लोजिंग स्टेजला आणा एकतर जे एशनशी सांगितलं होतं खोटाडेपणा त्यांचा लोकांसमोर आला ग्रीन कार्पेट घालून सफाईची पाणी असेल इकडे असेल तिकडे असेल कुठच्या कॉन्ट्रॅक्टरला पेनल्टी लावली तुम्ही कोणाकडून -कुण दंड आकारलेला आहे कोणाला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे कारण खड्डेमुक्त तर झाले नाही पण तुमच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत मी भाजपला असेल किंवा एशनसी सांगेन सांगेल की जरा राजकारण फोडाफोडीचं बंद करा आणि मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल इथे लक्ष द्या कारण मुंबईकरांचे असेल किंवा महाराष्ट्रभरात सगळ्यात शहरांचे हाल झालेले बघा इथे हिंदू माता आम्ही पूर्ण यंत्रणा जी लावली होती ती नीट होती इथून सेंट झेविस ग्राउंड असेल तिथे पाणी जायचं गांधी मार्केटचं पाणी तिथे यायचं आणि तिथून मग आपल्या पंपिंग स्टेशनला जायचं होल्डिंग पॉन्ड बनवला होता इथे तसंच मिलन सभेला पण बनवलं होतं पण हे सगळं कुठे यंत्रणा बंद पडली आहे हे करणं गरजेचं आहे मेट्रो स्टेशन मध्ये भिंत खचू कशी शकते भिंत पडू कशी शकते जीवाला हा धोका नाही येत मुळात मुळात कॉन्ट्रॅक्टर साठी सगळं काही चाललंय लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना आपल्या राज्यात आपल्या दिसते शेतकऱ्यांचे काय हाल झालेत कितीतरी हजार हेक्टर वर अवकाळी पाऊस झालेला मदत कुठेही गेलीये त्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर आला जो आम्ही वर्षा पाहत पाहतो ज्या कारणासाठी ते पळाले ते आता दिसतं सगळ्यांना पालकमंत्री तुम्ही पाहताय ह्या राज्यामध्ये भाजप असेल रेशनशी असेल किंवा दादांचं गट असेल पालकमंत्र्यांमध्ये कोण कुठच्या जिल्ह्यावर मालक बनेल एवढंच भांडण चालतं कोणाला काय बंगले मिळतील नवीन गाड्या का नाही आल्या ह्याच्यावर खर्च होत आहे नाशिकचा पालकमंत्री का तर कुंभमेळा तिथे असणार आहे पण कामाकडे कोणाचं लक्ष आहे खरं पालकमंत्री असतील आज रस्त्यावर दिसायला पाहिजेत आरोप न करता त्यांनी गेल्या दोन अडीच वर्षात काय कामं केलेत हे आपल्याला कळायला पाहिजे अंधेरीचं तुम्हाला उदाहरण देतो ना अंधेरी असेल अंधेरीमध्ये गेले दहा वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे नगरसेवक गेले दहा वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे आमदार मग गोखले पुळाचा घोटाळा केला कोणी काल जे अंधेरी सभ्य आपण पाहतोय मागच्या आठवड्यात भरलं होतं ते कोणामुळे भरलं का नाही तिकडच्या जनतेला हे काही उत्तर मिळत आहे टीका करणं खूप सोपं असतं पण आम्ही जसं रस्त्यावर उतरायचो बरं प्रत्येक बैठक बैठक जेव्हा आमची व्हायची फ्लड कशामुळे होणार कुठे फ्लडिंग स्पॉट्स हे आपल्याला कळायचं तिथे आम्ही पंप लावायचो आधी नियोजन करायचो कुठे दिसतं तुम्हाला नियोजन नेपिन रोड म्हणजे जिथे मुख्यमंत्री वगैरे सगळे राहतात तिथे पाणी तुंबायला लागलं पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात म्हणजे काय नक्की यंत्रणा लावली तुम्ही मुंबईमध्ये याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे आणि बीएमसी ही पूर्णपणे गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून आणि नगरविकास कार्यालयातून चालतंय मग कोणासाठी चालतंय हे देखील उत्तर मिळालं पाहिजे मंत्रालयाच्या गेट वर आहे हॉस्पिटलमध्ये गेलेलं आहे बीएमसी ऑफिसमध्ये गेलेलं आहे असंख्य जागी गेलेले पंप जे होते उर्मेला काही मला सांगत होते ते देखील गेले पंप दायर झाले मग कोणाला तुम्ही जातात हॉस्पिटल मध्ये पाणी जातं कसं केम मध्ये जातं कसं पाणी आणि हे पाऊस सतस झाल्यानंतर पाऊस आवरायला आला आणि एकनाथ शिंदे जे बोलतात त्यांचा खोटारडेपणा हा लोकांसमोर आलाय तर नुसतं पैसे जे वापरतात ते लोकांना फोडण्यासाठी वापरतात कधीतरी लोकांच्या हितासाठी करावं निश्चितपणे कारण जेव्हा नगरसेवक असतात तेव्हा लोकांना कुठेतरी जाऊन प्रश्न विचारण्याचं एक माध्यम असतं नगरसेवकांना देखील माध्यम असतं असं आपण तुम्ही किती वर्ष नगरसेवक नाही येत तीन वर्ष बरोबर आहे जेव्हा तुम्ही नगरसेवक होता तेव्हा आम्ही सगळे जिथे यायचो आपण पाहायचो पाहणी तर करायचो पण त्याच्यानंतर आपण एकत्र सगळे मिळून उद्धव साहेबांच्या विजनमुळे हिंद मात्र फ्लड फ्लड फ्री केलेला मिलन सभेचं देखील असंच केलेलं आपण पण त्या कामाच्या पुढे काय झालं हे आम्हाला माहित नाही शंभर टक्के करा आणि जे कोणी असतील त्याच्या दोषी त्यांना तुम्ही फासर ब्लट तुम्हाला एक सांगतो मी भीती निधीचा घोटाळा असेल किंवा रस्त्यांचा घोटाळा असेल गेले तीन वर्ष सरकार कोणच आहे आणि जे गेले पंचवीस वर्षात झालं नाही ते ह्या वर्षी कसं व्हायला लागलं ला? भाजपचं मुख्यमंत्री डोक्यावर बसल्यानंतर कसं व्हायला लागलं म्हणजे मुंबईकरांचं को ला? कोणी असेल ना कोणी कोणाची चौकशी करावी माझं मत हेच आहे जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे आत टाकावं कारण आमच्या मुंबईकरांचे हाल आम्ही सहन करणार नाही भाजपचं सरकार हे सगळे घोटाळे व्हायला लागलेले आहेत आणि हे सगळे आपण पाहतोय मुंबईकरांचे हाल भाजपचा महाराष्ट्र द्वेष याच्यातून बाहेर आम्हाला काही टार्गेट करण्यासाठी तुम्ही काय इथे रस्ते खोदून ठेवले आम्हाला टार्गेट करण्यासाठी काय मुंबईत पूर आणला तुम्ही आम्हाला टार्गेट करण्यासाठी कचऱ्याचा तुम्ही घोटाळा करून ठेवलाय आम्हाला टार्गेट करण्यासाठी अदानीचे घशात धारावी टाकली धरा टार्गेट पण मुंबईत हाल नका करू बघा त्यांच्यावर बिचारांवर ज्यांच्यावर परिणाम झालाय त्यांच्यावर मी बोलत नाही त्यांना सरकारमध्ये पण बाजूला गेले अडीच वर्ष टाकले त्याच्या आधी टाकलं तर मी त्यांच्यावर मला खूप सहानुभूती त्यांच्याबद्दल पण एक महत्वाचं आहे की गेले पंचवीस वर्ष साधारणपणे सत्त्याण्णव दोन हजार सतरा पर्यंत भाजपा आमच्या सोबत सत्तेत होती सोबत नाही तर उपमहापौर इम्प्रुव्हमेंट कमिटी शिक्षण समिती बीएसटी समिती त्यांचे अध्यक्ष असायचे प्रश्न कोणाला विचारणार जे आज आमदार आहेत तेव्हा नगरसेवक होते या समित्यांवर बसले होते काडा रेकॉर्ड पण आमच्या पंचवीस वर्षात असे कधी मुंबईचे हाल झाले नव्हते आम्ही एकटे जेव्हा होतो सरकारमध्ये तेव्हा पण मुंबईचे हाल झाले नव्हते भाजपा जेव्हा महाराष्ट्रावर सत्ता काबीज करून ईव्हीएमच्या आशीर्वादाने बसली आणि प्रशास प्रशासकाच्या माध्यमातून मुंबई राज्य करायला लागली तेव्हा हे